नमस्कार. चंद्र होता साक्षीला असं म्हणत आमचा चारचाकीचा प्रवास सुरू होता राजधानी रायगडच्या दिशेने. त्या भयान काळोखी रात्रीला मागं टाकत आम्ही सरसबत चाललो होतो राजधानी रायगडच्या दिशेने. नकळत कधी सकाळ झाली काही कळलं नाही, परंतु ही विहंगम दृश्य पाहताना असं वाटत होतं की जणू काय आम्ही विमानातून प्रवासच करत आहोत. पण मित्रांनो, हे धुकं आणि हे ढग यांचं एकत्रित संमेलन म्हणजेच ही ब्युटी. म्हणून तर म्हणतात की कोकणाला स्वर्ग का म्हणायचं. तुमचा जन्म कुठे होऊ दे, कारण असं म्हणतात की मेल्यानंतर स्वर्ग पाहावा, परंतु जिवंतपणे जर स्वर्ग पाहायचा असेल तर भारतात किंबहुना महाराष्ट्रात तुम्हाला जन्माला येणं अत्यंत गरजेचं आहे. अर्थात मी इतर राज्यांचाही आदर करतो, त्या त्या ठिकाणी तिथे तीर्थक्षेत्र, तिथे पर्यटन प्रसिद्ध आहेतच. बरं, या किल्ल्याबद्दल बोलायचं झालं तर हा किल्ला जिल्हा रायगडमध्ये महाड येथे स्थित असून याची उंची समुद्र सपाटीपासून 1400 मीटर उंचीवरती आहे. आता किल्ला सर करताना किल्ल्याच्या पायथ्यापासून तो किल्ले काठेपर्यंतचा जो प्रवास आहे तो 2.5 ते 3 तासांचा आहे. त्यामुळे मित्रांनो, एक सजेशन असेल की आपण जर हा गड किल्ला जर सर करत असाल तर सोबत पाण्याच्या बॉटल्स, आपल्याला लागणारं काही खाऊचं सामान, परंतु हे सर्व कॅरी करताना तुम्ही मेक शुअर करा की त्या पाण्याच्या बॉटल्स, ते खाऊचं सामान तुम्ही तुमच्या बॅगेतच ठेवाल. असं करत करत शेवटी शेवटी आम्ही हा गड किल्ला सर केला. या गड किल्ल्यावरती पाहण्यासारखं बरंच काही आहे. खरं तर राजगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी होती, जिथे त्यांचं वास्तव्य खूप वेळ गेलं. अर्थात पुढे 1674मध्ये राज्याभिषेक झाला, शिवकालीन मंदिराचं दर्शन झालं आणि या गड किल्ल्यावर पाहण्यासारखी बरीच अशी ठिकाणे आहेत. अर्थात आपल्या बकेट लिस्टमध्ये खूप काही असतं जे पाहायचं असतं, बघायचं असतं, त्यामध्ये रायगड हे बघणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ते एक ऊर्जास्रोत आहे या शिवसैनिकांसाठी, या दुर्गप्रेमींसाठी, या महाराष्ट्राचे संपूर्ण. आणि हे टकमकचं टोक आम्ही पार पाडत असताना असं वाटत होतं की आम्ही सबवे सफर हा गेम खेळतो की काय, कारण तो अत्यंत एवढ्या स्पीडने आम्ही खाली उतरत होतो, कारण तो उतार होता. आणि टकमक टोकाबद्दल सांगायचं झालं तर तरी हे शिक्षेचं ठिकाण होतं. तिथून अर्थात जे कोण दोषी असतील त्या लोकांची कडेलोट व्हायची.
ह्या किल्ल्यावरती पाहण्यासारखं असं बरंच काय आहे, खूप काय आहे. जसं की पाण्याची तळी, राजवाडा, युद्धसज्जा, संरक्षण भिंती, किल्ल्याच्या अंतिम बिंदूवर एक मोठा ध्वजस्तंभ देखील आहे. परंतु आपण जर हे एकंदरीत सौंदर्य पाहत असाल, अनुभवत असाल किंवा अनुभवायचं असेल तर रायगडला भेट ही मस्ट आहे. मी तर म्हणेन की रेनी सीझनमध्ये न जाता साधारणपणे तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये तुमचं जर ट्रिप प्लॅन होत असेल तर ही एक अत्यंत चांगली वेळ आहे असं मी म्हणेन. बरं, यानंतर पुढे जसा जसा इतिहास कळत गेला तसं तसं वाढवतं पुन्हा आम्ही एकदा चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकात गेलो की काय, तीच पानं, ती या छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक मावळे, त्यांचे पराक्रम जे आम्ही वाचले होते ते प्रत्यक्षात अनुभवतोय की काय असं वाटत होतं. अर्थात या ठिकाणी ऑड सीझनला गेल्यामुळं पर्यटकांची तेवढी गर्दी नव्हती. आता ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जो मावळा आहे त्या प्रत्येक अंगात ही ऊर्जा आली पाहिजे, कारण आमचं प्रेरणास्रोत जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तर अशी ही रायगडाची सफर आम्ही यशस्वीरित्या मोहीम फत्ते करून पार पाडली. आता पुढे जाऊन अत्यंत विलोभनीय असे दृश्य आम्ही आमच्या कॅमेऱ्यात टिपली आणि महाराष्ट्राचं सौंदर्य संपूर्ण जगाला दाखवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पुढे मग वेस्टर्न घाट असू दे आणि त्याचं भौगोलिकदृष्ट्या असलेलं महत्त्व हे सर्वांनाच आपल्याला माहिती आहे, सर्वांना त्याचं ज्ञात आहे. त्याबद्दल वेगळं असं सांगायची गरज मला तरी काय वाटत नाही. परंतु खरंच आज गेल्यानंतर त्या रायगडाजवळ दर्शन घेतल्यानंतर, त्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर अंगावरती अक्षरशः काटा आला. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण पाहत असाल हे धुकं आणि ढग यांचा हा सुरेख संगम आणि सोबत हा वेस्टर्न घाट, त्याच्यामुळे पाऊस अडवला जातो. या महाराष्ट्राला किंबहुना संपूर्ण भारताला जिथून पाण्याचा स्रोत मिळतो. की दिल्लीचे हे तख्त राखीतो महाराष्ट्र माझा, दिल्लीचे हे तख्त राहतो महाराष्ट्र माझा, आणि राजांचा राजा छत्रपती शिवराय माझा, छत्रपती शिवराय माझा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास पण नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही आपण पाहू शकाल छत्रपती शिवाजी महाराजांची सदर, अर्थात त्यांचा हा राजसभेची जागा, त्यांच्या बैठकीची जागा, त्याचे अवशेष. आणि या अवशेषावरून कळतं की त्यांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी हा राज्यकारभार चालवला असेल. या ठिकाणी आपली सर्वांची रजा घेतो. हा व्हिडिओ आपल्यास आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती जयपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित ज्ञानकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.